नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता हे तुमच्यासमोर आहे ना, हे चिनी गुलाब आहे बघा. आणि ते बघा मी कशा प्रकारे लावलेले, त्याचं असं व्हर्टिकल एका पाईपमध्ये मी लावलेले आणि किती सुंदर दिसतंय बघा ते. सगळे कलर एका ठिकाणी आलेले आहेत, तर अगदी सुंदर तयार झालेलं आहे ना. तर याच्यासाठी मी आता हे कसं तयार केलं हा टॉवर आणि त्याच्यामध्ये कसे झाडं पण रोपं तयार करून लावलेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे असेच वेगवेगळे माहितीपूर्ण आणि क्रिएटिव्ह व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर बघा, हा जो पाईप आहे ना, हा मी एका ड्रेनेजचा पाईप आहे, म्हणजे माझ्याकडे जुना पाईप निघालेला आहे. हा बरेच दिवस तसाच पडलेला होता, पण मग मी ठरवलं की याचा आपण काहीतरी उपयोग करू आणि त्याच्यासाठी मी मग याला हा असा तयार करून घेतला आणि मग त्याच्यामध्ये आज आपल्याला चिनी गुलाबाचं रोपं लावायची आहेत. तर त्याच्यासाठी आपण बघू हे रोपं मी तयार कसे क केलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचे कटिंग कसे काढायचे आणि त्याच्यापासनं रोपं कसे तयार करायचे. हे तर अतिशय सोपं आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही लावत पण असाल ह्या प्रकारे, पण समजा काही माहीत नसेल तर त्याच्यासाठी मी हे दाखवते आज. तर असे वेगवेगळ्या कलरच्या सगळ्या आपल्याला काड्या काढून घ्यायच्या आहे बघा. आणि त्याच्यानंतर त्याचे जे खालचे पानं असतात ना, जे जेवढा भाग मातीमध्ये जाईल ना आपला, तेवढे पानं आपल्याला सगळे काढून घ्यायचे. आणि मग ते आपल्याला अगदी हलक्या मिश्रणामध्ये म्हणजे मऊ असं सॉफ्ट मीडियममध्ये लावायचं. म्हणजे आता मी हे वाळू आणि कोकोपीट असं मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे लावलेले आहे आणि याला अगदी सात ते आठ दिवसामध्ये मुळ्या फुटतील बघा. तर तुम्हाला मी दाखवते आता माझे मी जी लावलेली रोपं आहेत ना, त्याला कशा मुळ्या पण फुटलेल्या आहेत. हे बघा, आता मी हे असे वेगवेगळ्या कलरचे आधीच लावून ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघा छान मुळ्या पण तयार झालेल्या आहे, अगदी गच्च झालेले आहे बघा, रोपं छान तयार झालेले आहेत. तर हे रोपं काय करायचे आपल्याला ह्या पाईपमध्ये लावून घ्यायचे. आता तुम्हाला मी आता हा पाईप मी कसा बनवला हे आज दाखवलं नाही, कारण की हा पाईप माझ्याकडे जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी मी तयार केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकत नव्हते ॲक्च्युली, म्हणजे माझं चॅनलच नव्हतं, तर त्यावेळेसच मी हा तयार केलेला आहे, त्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही आहे माझ्याकडं. पण तुमची जर कोणाची इच्छा असेल का हा पाईप कसा बनवायचा तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण तो पण व्हिडिओ तयार करू. तर आणि याच्यासाठी जी माती वापरायची ना ती आपल्याला हलकी घ्यायची, कारण की आता हा एवढा मोठा पाईप, खाली कुंडी, तर वजन खूप होतं ना, आपल्याला त्याला हलवायला वगैरे सोपं जावं म्हणून अगदी कोकोपीट भरपूर वापरलेलं आहे मी त्याच्यात, म्हणजे जवळजवळ तीस टक्के तीस ते चाळीस टक्के कोकोपीट घेतलेलं आहे. तेवढंच मी गांडूळ खत घेतलं आणि तेवढीच माती घेतलेली आणि त्याच्यात थोडीशी निंबोळी पेंड टाकलेली आहे. अशा प्रकारे अतिशय हलकी माती तयार करून घेतली मी ही आणि मग ह्या पाईपमध्ये भरलेली आहे. आता हे सगळे रोपं लावून झालेले आहेत बघा.
आता याला भरपूर पाणी द्यायचं आणि याला मी दोन तीन दिवस ही कुंडी सावलीमध्ये ठेवणार आहे. जिथे ज्या म्हणजे दिवसभराचं ऊन नसतं ना अशा ठिकाणी सावलीत ही कुंडी ठेवती. जे कुठलंही झाड जेव्हा आपण एका जागेवरून काढून दुसऱ्या जागेवर लावतो ना, म्हणजे कुंडीमध्ये म्हणा जमिनीत म्हणा, तर त्याचं थोडंसं डिस्टर्ब होतं ना, मुळ्या वगैरे तुटतात. त्यामुळे आपल्याला ते झाड लगेच उन्हात नाही ठेवायचं. आणि नंतर मग ही चार पाच दिवसांनी कुंडी मी उन्हात ठेवली. आणि कारण चिनी गुलाबाला भरपूर ऊन लागतं. आणि दोन महिन्यात बघा ही अशी छान तयार झालेली आहे. त्याला मस्त फुलं पण येत आहेत आणि खूपच सुरेख दिसते बघा. तर तुम्ही पण तुमच्याकडे जर असा एखादा पाईपचा तुकडा असेल ना, उंचीला कमी असेल तो पण तुम्ही घेऊ शकता. तर त्याचा पण एक शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे बघा, तो पण तुम्ही बघू शकता. तर नक्की तयार करा तुम्ही असा पाईप. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.